समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
इस्लामपूर तालुका वाळवा येथे एकमेकांकडे रागाने बघितल्याच्या किरकोळ कारणावरून यल्लम्मा चौकात तिघांनी मिळून एकाचा धारदार शस्त्राने भोसकून खून केल्याची खळबळजनक घटना सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी रात्री 10:30 ते 11च्या सुमारास घडली आहे. गौरव हेमंत कुलकर्णी वय 20 राहणार गणेश भाजी मंडई इस्लामपूर असे मृत युवकाचे नाव आहे. या प्रकरणी अट्टल गुंड व यापूर्वी खुनाच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या सौरभ सुशील पाटील राहणार इस्लामपूर, जहांगीर मुजावर राहणार गोटखिंडी तालुका वाळवा व विजय उर्फ सोन्या थुलुगडे राहणार इस्लामपूर तालुका वाळवा अशी निष्पन्न आरोपींची नावे आहेत. या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून इस्लामपूर पोलिसांनी रात्रीच या तिघांना ताब्यात घेतले आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की गौरव कुलकर्णी याने सौरभ पाटील यांच्याकडे किरकोळ कारणावरून झालेल्या वादात रागाने बघितल्याचे निमित्त झाले. यात रागाच्या भरात सौरभ याने त्याच्या अन्य दोन सहकाऱ्यांना घेऊन गौरव कुलकर्णी याचा चाकूने भोसकून खून केला. सोमवारी रात्री उशिरा यल्लम्मा चौकात ही घटना घडली. गौरव हा व्यवसायाने फोटोग्राफर होता. घटनेचे वृत्त समजताच पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी आपली यंत्रणा तात्काळ सक्रिय करीत या तिघांना ताब्यात घेतले आहे. सौरभ पाटील हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्यावर यापूर्वी खुनाचे व अन्य दोन गुन्हे दाखल आहेत. सध्या तो जामिनावर बाहेर होता. दरम्यान त्याने हा आणखी एक गुन्हा केला आहे. अधिक तपास इस्लामपूर पोलीस करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.